दरडवाडीच्या युवक व युवतीचा पेठ शिवारात पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन अंत. दराडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर. लातूर तालुक्यातील पेठ शिवार परिसरात शनिवारी रात्रीच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली असून पत्र्याच्या शेडमध्ये युवक आणि युवतीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेतील युवक व युवतीचे आडनाव एकच असल्याची माहिती सूत्राकडून मिळत आहे. मृत इसम राणी संदीपान दराडे, वय 24, राहणार दरडवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड ही लातूरमधील MIT medical कॉलेजमध्ये नर्स म्हणून कार्यरत होती. तर दुसरा मृत इसम नितीन संदीपान दराडे, वय 29, राहणार दरडवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड असा आहे. या दोघांनी पेठ शिवारातील एका शेतकऱ्याच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये गळफास घेऊन जीवन संपवले आहे. रात्री उशिरापर्यंत नातेवाईकांनी दोघांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे मोबाईल फोन बंद येत असल्याने संशय निर्माण झाला होता. दरम्यान नातेवाईक पोलिसात मिसिंग दाखल करण्याची तयारी करत असताना फोन सुरू झाला आणि फोनवर पेठ शिवारातील पेठ येथील पोलीस पाटलाने सदरील घटनेची माहिती नातेवाईकांना दिली. लातूर ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळ पंचनामा करून दोघांचे मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवले. घटनेचे वृत्त समजताच नागरिकांनी या परिसरामध्ये मोठी गर्दी केली होती. दरम्यान लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली असून पुढील तपास हे पोलीस करीत आहेत.